सुटला गाडी क्रमांक या मैदानातला तीन सुटला. तीन मध्ये एक बाद झाला. त्यानं दुसऱ्याला ढकललं, परंतु शिस्तीचा बादशाह असल्यामुळे तासावरती थांबला. दोघात लढत चालू आहे. आड्याल चित्र पळतय आणि पड्याल तिकडे माणिकराव पळतोय.
अतिशय सुंदर आणि गट क्रमांक दोन मध्ये सुंदर गाडी पळाली. जवळजवळ एक वर्षात आजारपणात नोटून आज या ठिकाणी गट पास झाला. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला पिंपरीकरांचा सोन्या. सुंदर गाडी सेमीला पास गेली प्रतीक ड्रायव्हरनं. त्याबद्दल या सोन्या बैलाचे मालक पिंपरीकर यांच्याकडून प्रतीक ड्रायव्हर खडावकरांना पाचशेचं बक्षीस.